सोलापूर शहरात झालेल्या मंदिर चोरीच्या गुन्ह्याचा उलगडा फक्त 12 तासांच्या आत करून गुन्हे शाखेच्या पथकाने धडाकेबाज कामगिरी दाखवली आहे. 3 सराईत चोरट्यांना अटक करून देवी देवतांचे पंचधातूची मूर्ती हस्तगत करण्यात आली. सोलापूर शहरातील बाहुबली जैन मंदिर आणि धानम्मा देवी मंदिरात झालेल्या चोरीमुळे शहरात खळबळ उडाली होती. परंतु केवळ 12 तासांच्या आत गुन्हे शाखेने हा गुन्हा उघडकीस आणत 3 सराईत चोरट्यांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून देवी देवतांचे पंचधातूचे 8 मौल्यवान मूर्ती आणि 2000 रुपये असा एकूण 1,65,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शनिवारी रात्री चिज्जापूर रोडवरील बाहुबली नगर येथील जैन मंदिर आणि विजापूर रोडवरील धानम्मा देवी मंदिरात चोरीची घटना घडली होती. या दोन्ही घटनांमुळे परिसरात तणावाचं वातावरण होता. गुन्हे शाखेच्या पथकाने CCTV फुटेजच्या आधारे तपास सुरू केला. पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांनी आरोपींची ओळख पटवली आणि सराईत चोरट्यांचा ठाव ठिकाण मिळवला. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने मोदी रेल्वे बोगद्याजवळ सापळा रचून आरोपींना रंगेहात पकडले. आकाश सुरेश पवार वय 26, अशफाक मौला शेख वय 27 आणि करण उर्फ करण्या केंगार राहणार दमानीनगर सोलापूर असे अटक करण्यात आलेले आरोपीचे नावे आहेत. या तिघांनी मिळून दोन्ही मंदिरातील चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून पद्मावती देवी, बाहुबली देवी, आदिनाथ देव, पार्श्वनाथ, अनंतनाथ आणि शांतीनाथ देव यांच्या पंचधातूच्या मूर्ती जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने दाखवलेली ही कामगिरी गुन्हे शाखेच्या कार्यक्षमतेचं उत्तम उदाहरण आहे. सोलापूर पोलिसांची ही तत्पर आणि यशस्वी कारवाई शहरातील मंदिर चोरीच्या घटनांना चाप लावणारी ठरली आहे.
2025 रात्री आणि जे 5/10/25 पहाटे या कालावधीमध्ये विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत मंत्री चांदक पार्क समोरच्या बाहुबली मंदिरच्या परिसरातून काही देवतांच्या मूर्ती आणि दानपेटीमधून कॅश असा एकूण 1,73,000च्या मुद्देमाल चोरी झालं होतं. त्याच दरम्यान सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीत रेवण सिद्धेश्वर मंदिरासमोरील जे दानपेटी आहे ते पण फोडून तिथं पण चोरी झालं होतं. या माहिती मिळताच 5 ते 6 तासात Shri Dada Gaikwad police station incharge Vijapur Naka आणि आपलं क्राईम ब्रांचचे श्री PI Mane यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण टीमनी काम करून अगदी 6 ते 7 तासात हे गुन्हे उघडकीस आणून 3 आरोपी, त्यापैकी 2 लोक सराईत गुन्हेगार आहेत, तिघांना ताब्यात घेऊन पूर्ण मुद्देमाल जशाच परिस्थितीत त्यांनी रिकव्हर केलेला आहे. या कामाबद्दल मी पूर्ण चमूला अभिनंदन करतो.